ब्राऊन कलर असं छानसा आलेला आहे. हे पण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण 10 मिनिटात झटपट बनवणारा नाश्ता असं तयार करणार आहोत, ते पण गव्हाच्या पिठा आणि रवा त्यापासून आपण झटपट तयार करणार आहोत. तर चला मग पाहूया. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ मिक्स टाकूया आणि अर्धी वाटी बारीक रवा आहे ते पण टाकूया आणि ह्याला एक चांगलं मिक्स करून घेऊया पहिलं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ऍड करूया. पाणी आधी थोडंसंच ऍड करायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, कारण ह्याच्या गाठी गाठी अशा फुटल्या पाहिजे. ह्याच्यामध्ये पाणी अजून थोडं लागते, मी अजून ऍड करते. म्हणजे पूर्ण आपण गाठी गाठी अशा फोडून घेऊया. हे पहा, असं पूर्ण मिक्स केलेलं आहे. ह्याच्या पूर्ण अशा गाठी गाठी मी फोडलेल्या आहे आणि पाणी जास्त नाही टाकलं मी पहिल्यांदा, कारण ह्याला आपण 1-2 मिनिटं असं भिजत ठेवूया आणि नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. तर आपले 2 या 3 मिनिट असं भिजवून झालेलं आहे पीठ. आता याच्यामध्ये आपण मी ही लाल मिरची घेतलेली आहे थोडीशी बारीक करून, एक 2 ते 3 मिरची घेतलेली आहे, 3-4 पाकळ्या लसणाच्या बारीक करून घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे ते बारीक करून, आणि इथं छोटासा कांदा घेतलेला आहे तो बारीक करून, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक करून आणि इथं 2 ते 3 पानं कढीपत्ता असे छोटे छोटे बारीक करून घेतलेले आहे मी, आणि थोडंसं लिंबू घेतलेलं आहे. हे लिंबू पण आपण ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. ह्याला आधी आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता नंतर ह्याच्यामध्ये आपण थोडासा ओवा टाकायचा आहे. असं एवढं थोडंसंच घ्यायचं आहे ओवा आणि थोडासा हातावर असं चोळायचा आणि टाकायचा. 1 चमचा असे जिरे ते टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया आपण. ह्याला चांगलं मिक्स एकजीव करून घेऊया आधी.
आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी ऍड करूया. हे आपल्याला मिश्रण जरा पातळ करायचं आहे. अजून घट्टच आहे, याला अजून पातळ करून घेऊया. एवढं पातळ झालेलं आहे. थोडस अजून पाणी टाकते कारण आपल्याला जास्त पातळ करायचं आहे. हा, हे झालेलं आहे आपलं आता. आता मी इथं गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपण तेल टाकूया सगळीकडे. ते सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे मी. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यावरती आपण फिरवूया. ह्याला लगेच पलटी मारायचं नाही आपल्याला, ह्याला असं 1 मिनिट तरी ठेवूया आपण आणि थोडासा गॅस बारीक करूया. तर आपले पूर्ण असं खालनं भाजून झालेलं आहे आणि पूर्ण ह्याला 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. ह्याला वरण भाजायची गरज नाही आहे, ह्याचा कलर बिलर सगळा मस्त भाजलेला आहे. छान अशी क्रिस्पी अशी जाळीदार आलेली आहे. ह्याला आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि लगेच आपल्याला वेळ न घालवता दुसरं पण तयार करायला घेऊया.
आपल्याला ह्याला लगेच पलटायचं नाहीये, थोडं थोडं कडेने तेल लावते मी आणि ह्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे. तर त्याप्रमाणे हे पण आपला दुसरा डोसा तयार झालेला आहे. हे पण आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा कसं मस्त ब्राऊन कलर असं छानसा आलेला आहे. हे पण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण लगेच पटकन तिसरी पण करायला घेऊया. ह्याला कडाने असं तेल लावूया आणि ह्याला पण 1-2 मिनिटं आपण असं मंद आचेवर ठेवूया. तर आपले सगळे डोसे तयार झालेले आहे. मी ह्याला पलटी मारलेला आहे. आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असे क्रिस्पी डोसे झालेले आहेत. हे पहा, छान असे मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना नक्की करून खाऊ घाला आणि टेस्ट अप्रतिम छान मस्त आहे ही आणि खूप सोपी आहे ही करायला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात ते आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.